सर्वांना सप्रेम जय भीम, सप्रेम नमस्कार, जय संविधान. आज पुन्हा एकदा 140 कोटी भारतीय जनतेच्या आणि विशेषतः महाराष्ट्रातील 13.5 कोटी जनतेच्या हृदयाशी, सदसत विवेक बुद्धीशी संवाद साधण्याची संधी मिळाली, त्याबद्दल आयोजकांचे आभार. आज एका पर्वाला महाराष्ट्र विधानसभेने जनसुरक्षा विधेयक पारित केलं. आता ते विधान परिषदेमध्ये जाईल आणि त्यानंतर जनसुरक्षा हा कायदा मंजूर झाला की मग महाराष्ट्र राज्य सरकारच्या माध्यमातून याची अंमलबजावणी होईल. जनसुरक्षा हा जो कायदा आहे, या कायद्याच्या अनुषंगाने माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी विधानसभेमध्ये बोलताना सांगितलं की हा कायदा जनतेच्या सुरक्षेसाठी आहे आणि त्याचबरोबर जे सरकारच्या वेगवेगळ्या निर्माण झालेल्या कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या ज्या काही संस्था असतील, ज्या काही संघटना असतील, त्यांच्यावरती वचक बसवणे कायद्याचा आणि त्यांच्या सरकारविरोधी कारवायांना हाणून पाडण्यासाठीचा हा कायदा आहे. हा व्यक्तीसाठी नाही, तर हा व्यक्ती समूहांचा गट असलेल्या संघटना आणि संस्था यांच्यासाठी हा कायदा आहे, अशा पद्धतीनं स्पष्टीकरण माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये दिलं. या देशामधील जे भाजपचं सरकार आहे, केंद्रामध्ये असेल, महाराष्ट्रात असेल आणि इतर ठिकाणी असेल, या सरकारांनी आजपर्यंत त्यांच्या कूटनीतीच्या विकृत मेंदूमधून एक गोष्ट निघालेली असते, ती म्हणजे जे बोलायचंय ते करायचं नाही, परंतु जे नेमकं करायचंय ते अजिबात सुरुवातीला पहिल्यांदा बोलायचं नाही आणि केल्याच्या नंतर त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी त्याची तयारी पण सुरुवातीपासूनच ठेवायला असते. अशा पद्धतीचं हे संविधान विरोधी शक्ती, संविधान म्हणजे आता असं म्हणावं लागेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचे संविधान, केवळ भारताचे संविधान म्हणून किंवा भारत का संविधान म्हणून आपल्याला म्हणता येणार नाही. कारण काल परवाच एका कार्यक्रमामध्ये भारताचे संविधान आणि खाली संविधान निर्माता म्हणून BN राव यांचं नाव आणि यांचा फोटो असलेला एका समारंभामध्ये RSS वाल्यांनी त्या ठिकाणी कार्यक्रमात लावलेला होता. म्हणून आता आपल्याला जर म्हणायचं असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचे संविधान असाच शब्द प्रयोग करणे भाग आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचे संविधान या माध्यमातून एक तरी उणीव दाखवा महाराष्ट्र सरकारने किंवा देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री आणि त्यांच्या मंत्रिमंडळाने, एक चूक दाखवा, एक उणीव दाखवा की ज्या उणीवेमुळे तुम्हाला ही जनसुरक्षा कायदा निर्माण करावा लागत आहे. आपण पाहतोय जवळपास 1951 पासून ते आज 2025 पर्यंत या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्येच 1951 मध्ये पहिल्या 7 घटना दुरुस्त्या झाल्या. त्यानंतर पुन्हा 1956 ला घटना दुरुस्त्या झाल्या. या दोन्ही वेळेस मूलभूत हक्कावरती म्हणजे अनुच्छेद 12 ते 32 या मूलभूत अधिकारावरती जनतेच्या गदा आणण्याचं काम झालं. आणि 1976 ला तर आणीबाणीच्या काळामध्ये या संपूर्ण 20ही अनुच्छेदांना कलमांना काढून टाकण्याचं काम तत्कालीन सरकारने केलेलं होतं, संसदेने. का तर पाशवी बहुमताच्या बळावर, पाशवी येन केन प्रकारे कुठल्याही मार्गाने असू द्या, पाशवी बहुमताच्या बळावर आम्ही काहीही करू शकतो हा आत्मविश्वास तत्कालीन केंद्र सरकारमध्ये आला आणि त्यांनी 42वी घटना दुरुस्ती केली, ज्या 42व्या घटना दुरुस्तीमधून अनुच्छेद 12 ते 32 या मूलभूत अधिकारांना काढून टाकण्याचं काम त्यांनी केलं. नंतर संसद आणि सर्वोच्च न्यायालयामध्ये यामध्ये वाद झाले, नंतर समेट झाला. म्हणजेच संविधान विरोधी शक्ती 1951 पासून पुन्हा 1956चा प्रयत्न, आणि जेव्हा आणीबाणी 1975ला घोषित झाली त्यानंतर 1976ला या मूलभूत हक्कांना काढून टाकण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केला गेला तत्कालीन केंद्र सरकारच्या माध्यमातून, संसदेमधून. आणि तोही प्रयत्नानंतर अपयशी ठरल्याच्या नंतर आता 2000 या 21व्या शतकामध्ये 2014 पासून या संपूर्ण शक्ती, या संविधान विरोधी शक्तीनं संपूर्ण शक्ती एकवटून पणाला लावली आणि संपूर्ण देशामध्ये, किंवा एका राज्यातच नव्हे कुठल्याही, तर संपूर्ण देशामध्ये पाशवी बहुमताच्या बळावर केंद्र सरकारमध्ये म्हणजे संसदेमध्ये आणि सर्व विविध राज्यांमध्ये विधानमंडळामध्ये आमचं बहुमत कसं येईल यावरच कटाक्ष ठेवून येनकेन प्रकारे प्रयत्न केले आणि त्या ठिकाणी विधानमंडळामध्ये सुद्धा त्या ठिकाणी बहुमत, पाशवी बहुमत आणण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये ते आजपर्यंत यशस्वी झालेले दिसतात.
आणि दुसरी गोष्ट अशी की संसदेमध्ये जेव्हा 2024च्या निवडणुकीमध्ये बहुमत आलं, पाशवी बहुमत जरी नाही असलं तरी येनकेन प्रकारे केंद्रामध्ये सत्ता आली, तिसऱ्यांदा प्रधानमंत्री मोदी प्रधानमंत्री झाले. आणि त्याच माध्यमातून म्हणजे मग चंद्राबाबू नायडूंचा सपोर्ट असेल, नितीश बाबूंचा सपोर्ट असेल, या दोघांच्या माध्यमातून का तर या दोघांना सामदाम दंडभेदाच्या कूटनीतीचा वापर करून त्यांचं त्या ठिकाणी सपोर्टिंग घेतलं आणि सरकार चालू आहे. त्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, त्या अगोदर त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे पक्ष फोडून आपल्याकडे वळवून घेतली आणि विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला फोडलं, शिवसेनेला फोडलं आणि त्या फोडल्याच्या नंतर त्यांना आपल्याकडे वळवून घेतलं. सर्व काही आलबेल समजून केवळ आणि केवळ महाराष्ट्राच्या विधानमंडळामध्ये पाशवी बहुमत म्हणजे 288 पैकी 232 235 पर्यंत त्यांची मजल गेली आणि आज ते पाशवी बहुमताच्या बळावर संपूर्ण महाराष्ट्र काबीज करण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. यानंतरच्या बिहारच्या विधानसभा निवडणुका होत आहेत, त्यामध्ये सुद्धा आजच मी सांगून ठेवतो की कुठल्याही परिस्थितीत येन केन प्रकारे कितीही विरोधी पक्षांनी, काँग्रेस पक्षांनी काहीही करू द्या, परंतु बिहारच्या विधानसभा निवडणुका निवडणूक आयोगाला गुलाम बनवून त्या ठिकाणी पुन्हा भाजपचंच सरकार येणार, भाजपचाच मुख्यमंत्री होणार. ज्या पद्धतीनं दिल्ली काबीज केली, ज्या पद्धतीनं हरियाणा काबीज केलं, ज्या पद्धतीनं छत्तीसगड काबीज केलं, ज्या पद्धतीनं महाराष्ट्र काबीज केला, त्याच पद्धतीनं बिहार काबीज होणार आहे. हे आजच मी लिहून देतो. आणि यापुढे ज्या ज्या काही नंतर कलकत्त्यामध्ये असतील निवडणुका, त्यानंतर वेगवेगळ्या उत्तर प्रदेशच्या असतील, ह्या सगळ्या ज्या काही इथून होणाऱ्या 2029च्या अगोदर ज्या काही संपूर्ण देशामध्ये विधानसभेच्या निवडणुका होतील त्या सगळ्या विधानसभा या केंद्र सरकार या निवडणूक आयोगाला आपलं गुलाम बनवून आणि प्रसंगी सर्वोच्च न्यायालयाला सुद्धा गुलाम बनवून त्या ठिकाणी संपूर्ण देशामध्ये या भाजपाचं सरकार आणून त्या ठिकाणी या मनुस्मृतीला संविधान समजून त्या ठिकाणी संपूर्ण देशावरती हिंदू राष्ट्र बनवण्याच्या मार्गावर आज हा देश चालू आहे. विचार करा, जनसुरक्षा कायदा महाराष्ट्राचा काय गरज होती? कुठली उणीव होती कायद्यामध्ये? संविधानामध्ये एक उणीव दाखवा की ज्या संविधान, जर तुम्ही 1952 पासून जेव्हा पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या लोकसभेच्या तेव्हापासून ते आजपर्यंत या 75 वर्षाच्या इतिहासामध्ये केंद्र सरकारने जर 100% 100% डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानावरती जर देश आणि देशातील इतर सर्व राज्य कारभार चालविले असते तर या देशातला एकही शेतकरी आजपर्यंत कर्जबाजारी होऊन आत्महत्येच्या उंबरठ्यावर पोहोचलाच नसता. दुसरं, या देशावर जे काही अतिरेकी हल्ले होतात, दहशतवादी हल्ले होतात, नक्षलवादी हल्ले होतात वेगवेगळ्या विविध राज्यांमध्ये, ते हल्ले याची निर्मितीच झाली नसती. त्याचप्रमाणे या देशातील जी महागाई आहे, जी बेरोजगारी आहे, बेरोजगारी म्हणजे आपल्या सर्व प्रकारच्या विद्यापीठांमधून, सर्व प्रकारच्या महाविद्यालयामधून जे काही बेरोजगारीचे कारखाने म्हणून युवक बाहेर पडतो, युवा पिढी बाहेर पडते, त्याची सुद्धा सुरुवात सुद्धा या देशामध्ये झाली नसती जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानावरती देश संपूर्ण चालवला असता तर. आज जो जनसुरक्षा कायदा या ठिकाणी महाराष्ट्र विधानसभेने मंजूर केलेला आहे त्याची गरजच पडली नसती. यांनी सांगितलं कशासाठी केलंय की अतिरेकी नक्षलवादी संघटना ज्या सरकारच्या विरोधामध्ये जनतेला त्रास देतात, जनतेची हत्या करतात, त्यांच्या विरोधामध्ये हा जनसुरक्षा कायदा आहे, अशा पद्धतीनं यांनी याचं समर्थन केलं विधेयकाचं. परंतु एक सांगा, 19 क च्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताच्या संविधानाच्या 19 क च्या माध्यमातून जो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार आम्हाला दिलेला आहे भारतीय जनतेला, जो आमच्या मूलभूत हक्काचं संरक्षण करणारा आहे, त्याच्यावरती गदा आणण्याचं काम या जनसुरक्षा कायद्याने येणार आहे. त्यांनी सांगितलं की जर समजा 19 क च्या माध्यमातून आम्हाला अधिकार मिळालेला आहे की आमच्या देशाच्या, आमच्या राज्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्येचं निराकरण करण्याचा मूलमंत्र किंवा उपाय एखाद्या नागरिकाला सुचला तर त्याने निशस्त्र लोकांना जमवून त्यांच्या हृदयाच्या सदसद विवेक बुद्धीशी त्या ठिकाणी आव्हान करून त्याला सुचलेल्या उपाय आणि मूल मंत्राचा प्रयोग करण्यासाठी त्यांच्या हृदयातील सतत विवेक बुद्धीला जागृत करण्याचा अधिकार म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा अधिकार, आणि तो अधिकारच या जनसुरक्षा कायद्याच्या अंमलबजावणीमधून हिरावून घेतला जाणार आहे. म्हणजे सरकारच्या विरोधात बोलायचं नाही, सरकार कसंही वागलं, सरकारने कितीही डोक्यावर कर्ज केलं, आमच्या दरडोई कर्जावरती लाख रुपये जरी कर्ज झालं, आम्ही मरता मरता जगत राहिलो, जगता जगता मरत राहिलो, तरी सुद्धा आम्ही सरकारच्या विरोधात एक शब्दही बोलायचा नाही. एक शब्दही न बोलता रस्त्यावर आम्ही उतरायचं नाही, संघटितपणे आम्ही उतरायचं नाही. आणि जर असं असेल तर मग आमच्या या संविधानातील अभिव्यक्तीचा अर्थ काय? आज आम्ही पाहतो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला केवळ आंबेडकर अनुयायांनाच नाही तर संपूर्ण भारतीय जनतेला संदेश दिलेला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. या मूल मंत्रानुसार आम्ही शिकलो आणि जर आम्ही संघटित होऊ लागलो आणि संघटनेच्या माध्यमातून संघटित होऊन आम्ही जर संघर्ष करू लागलो तर हा जनसुरक्षा कायदा आमच्या आड येणार आहे. आणि हा जनसुरक्षा कायदा जर आड येत असेल म्हणजे आड येण्यासाठीच या कायद्याची मंजुरी या विधानसभेने केलेली आहे. कारण विधानसभेमध्ये पाशवी बहुमत आहे, 288 पैकी 232, कोणाला विचारायची सुद्धा गरज नाही. आज अजित पवार आणि एकनाथ शिंदे जरी बाजूला फेकले, जरी फडणवीसला भाजपला सोडून गेले तरी यांचं कुणी काही बिघडू शकत नाही, कारण बहुमत स्पष्ट आहेच. म्हणून हे लाचार झाले, म्हणून हे विरोधही करू शकत नाहीत. यांना फक्त आपण चोऱ्या केलेल्या पैसे पचवण्यासाठी महाराष्ट्र किती खड्ड्यात जाऊ, जनता किती खड्ड्यात जाऊ, शेतकरी किती आत्महत्या करो याच्याशी घेणं देणं नाहीये. परंतु जे काही देवेंद्र फडणवीस करतील त्यांच्या पाठीमागे गुमान शेपटाप्रमाणे चालत जाणे याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय उरलेला नाही. म्हणून ते जे करतील त्याला ते समर्थन करणारे असतात. मग मला सांगा, 288 पैकी 232 एका बाजूने असतील तर उरलेले जे 60 आहेत, 60-65 काय असतील ते, तर ते 60 विरोध किती करतील, सभात्याग करतील, पाय आपटत निघून जातील, या व्यतिरिक्त काय करणार आहे? आणि इथं तर सरकार निर्लज्ज आहे. सामदाम दंड भेदाच्या कूटनीतीचा जो बाहेरून आलेला आर्य आहे तो निर्लज्ज आहे. निर्लज्ज सदा सुखी, त्याला काही घेणं नाही. आणि त्याचं हे सरकार आहे केंद्रात आणि राज्यात. फरक काय होणार आहे? काही फरक पडणार नाही.
परंतु जनसुरक्षा कायदा, आदरणीय मुख्यमंत्री म्हणतात त्या पद्धतीनं विधानसभेमध्ये सांगितल्याप्रमाणे की जनसुरक्षा कायदा हा, बघा, जनसुरक्षा कायदा हा जनतेच्या सुरक्षेसाठी आहे आणि जनतेच्या सुरक्षेसाठी असल्यामुळं जो अतिरेकवाद या देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, जो नक्षलवाद या देशामध्ये आहे, राज्यामध्ये आहे, त्यांना त्यांच्यावरती कारवाया करण्यासाठी हा जनसुरक्षा कायदा आहे. असं जर तुम्ही म्हणत असाल फडणवीस साहेब, तर पहिला हातोडा, पहिला घाव तुम्हाला RSSच्या त्या संघटनेवर घालावा लागेल. ज्या RSS संघटनेचं अधिकृत रजिस्ट्रेशन नाही, अधिकृत धर्मादाय आयुक्तामध्ये नोंदणी नाही ज्या संघटनेची, ज्या संस्थेची, अशा संघटनेजवळ ज्याला परवानगी नाही, अशा संघटनेजवळ शस्त्रास्त्र आहेत आणि हे शस्त्रास्त्र बाळगतात. शस्त्रास्त्र काय पूजा करण्यासाठी नसतं, हे आपल्याला ठाऊक आहे. केवळ दसऱ्याला पूजा करायची आणि त्याला तसं सामान यासाठी नाही येत. असं असतं तर गांधीजींची हत्या गोडसेंनी केली, गोडसेला शस्त्र घ्यायला मध्य प्रदेशला जावं लागलं दिल्लीवरून, राजघाटावरून. RSS वादी म्हणजे शस्त्र सांभाळणारेच नाहीत, त्याचं प्रत्युत्तर आपण पाहिलेलं आहे. गोडसेंनी दिल्लीमध्ये गांधीजींची हत्या करण्यासाठी गेल्याच्या नंतर पिस्तूल नव्हतं, त्यावेळेस एका दिवसामध्ये मध्य प्रदेशमध्ये गेले आणि ज्याला सांगितलं होतं त्याच्याकडून ते हत्यार घेतलं, रिव्हॉल्वर, आणि पुन्हा दिल्लीला गेले आणि दुसऱ्या दिवशी सकाळी गांधीजींची हत्या केली. म्हणजे जे RSSचे विचाराचे संस्थापक मनुवादी आहेत असे नथुराम गोडसे, स्वातंत्र्यवीर सावरकर अशी मंडळी या पिस्तुलाचा वापर करते, या रिव्हॉल्वरचा वापर करते राष्ट्रपित्याची हत्या करण्यासाठी. मग अशा RSS संघटनेवर बंदी तुम्हाला पहिल्यांदा घालावी लागेल, कारण नक्षलवादासाठी तुम्ही केलेलं आहे. नक्षलवाद हा अदृश्य आहे, तुम्हाला दिसणार नाही, तुमच्या हातात सुद्धा येणार नाही लवकर. प्रभाकरन कधीच संपलेला आहे, वीरप्पन कधीच संपलेला आहे. नक्षलवाद आमच्या यवतमाळ आणि गडचिरोली, भंडाऱ्याकडला जवळपास शेवटच्या घटका मोजत आहे. परंतु आमच्या डोळ्याला दिसणारा, ज्याचं केंद्र नागपूरमध्ये आहे, रेशीमबागमध्ये, अशा सदृश्य शक्ती सोडून तुम्ही अदृश्य शक्तीला ओळखून तिला संपवण्यासाठी जनसुरक्षा कायदा निर्माण करता, याचा अर्थ काय?
याचा अर्थ स्पष्ट आहे, RSS राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, ज्याला आम्ही मनुवाद म्हणू, ज्याचे शिलेदार मोहन भागवत, अमित शहा, नरेंद्र मोदी, फडणवीस आणि यांच्यासोबत सगळी जी काही मित्रपक्ष म्हणून आहेत सत्तेत सहभागी ती सर्व मंडळी, म्हणजे या सर्वांना मिळून या देशामधलं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भारताचं संविधान संपवण्यासाठी संपूर्ण हा गोलमोल असलेला, सर्व प्रकारचा आलबेल असलेला असा प्रवाह या 2014 पासून या देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये निर्माण केलेला आहे. भारताच्या सर्वसामान्य 140-42 कोटी जनता हो, आपल्याकडे जर हृदय असेल आणि त्या हृदयामध्ये जर विवेक शक्ती जागृत असेल थोडी तरी, साधा विचार करा की ज्या बाबासाहेबांनी, बाबासाहेब एक महार जातीचे, एक बौद्ध धर्माचे, एक वेगळ्या ब्रँड मधले आहेत, हा प्रश्न, हा विषय थोडासा बाजूला ठेवा आणि एक माणूस म्हणून, एक संविधाननिष्ठ म्हणून, एक राष्ट्रवादी म्हणून तुम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांकडे पहा. त्या चष्म्यातून भारताच्या संविधानाला तुम्ही निरखून पहा, तेव्हा तुम्हाला कळेल की हे संविधान आमचं आहे. प्रत्येक भारतीय जनतेतला प्रत्येक नागरिक जेव्हा या संविधानाकडं स्वतःच्या दुःखाचं निराकरण या ग्रंथामध्ये आहे हे जेव्हा त्याच्या हृदयाला भिडेल तेव्हा त्याला ते संविधान आपलंच वाटेल. मग तो बहुजन समाजातला असो, ओबीसी समाजातला असो, आदिवासी असो, कुणीही असो, या भारत देशातला 142 कोटी लोकसंख्येपैकी कुणीही असू द्या, <clears throat> त्या प्रत्येकाला वाटेल की नाही, हे संविधान माझं आहे, माझ्यासाठी आहे, आमच्यासाठी आहे आणि याचं संरक्षण करणं हे माझं आणि आमचं प्रत्येकाचं कर्तव्य आहे. हे जोपर्यंत लोकांना ओबीसी बहुजन समाजापर्यंत समजणार नाही तोपर्यंत या RSS वाल्यांची, या मनुवाद्यांची गुलामी आम्हाला करावी लागेल. हा जनसुरक्षा कायदा आम्हाला गुलाम बनविण्यासाठीच बनवलेला आहे, परंतु कुठल्याही परिस्थितीमध्ये आम्ही संविधाननिष्ठ भारतीय जनता कदापि खपवून घेणार नाही. कारण आमच्यामध्ये जरी बोटावर मोजण्या इतके आम्ही असलो, आमच्यामध्ये मानवतावादाचं, निसर्गवादाचं, संविधानाचं, तथागत भगवान बुद्धाचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं, Mahatma Phule, Sant Kabir, Thomas Paine, Thomas Jefferson, George Washington या सर्वांचं तत्वज्ञान आमच्यामध्ये सामावलेलं आहे. म्हणून आमचं कुणी वाकडं करू शकत नाही. हा फाजील आत्मविश्वास नाहीये, हा दृढ आत्मविश्वास आहे की आमच्याकडं निस्वार्थाची, त्यागाची, संघर्षाची, समर्पणाची सर्वात जास्त तयारी आहे. म्हणून हे आम्ही असं सर्व बोलतोय.
आणि जर हे तपासूनच पाहायचं असेल तुम्हाला, बघा जनसुरक्षा कायदा मंजूर झाल्याच्या नंतर, अंमलबजावणी झाल्याच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये काय घडेल हे तुम्हीच डोळ्याने स्वतः प्रत्यक्षदर्शी पहा. कारण आमच्या अभिव्यक्तीवर जर घाला होत असेल, आम्ही भारताचे लोक स्वतः प्रत अधिनियमित करून अंगीकृत आम्ही करत आहोत, अशा हक्कावरती जर या जनसुरक्षा कायद्यानं गदा येत असेल, हे एकच नाही, आज जनसुरक्षा कायदा हा तुम्ही आज विधानसभेत पारित केला, विधान परिषदेत होईल, या पुढची तुमची जी रणनीती आहे ती अति भयानक आणि घातक आहे. तुम्हाला ओपन चॅलेंज सांगतो, ओपन चॅलेंज करतो, तुमच्या म्हणजेच RSS वाल्यांच्या, मनुवाद्यांच्या, या भाजपच्या, या मोदीच्या, या अमित शहाच्या, या फडणवीसच्या, या चांडाळ चौकडीच्या मध्ये म्हणजेच मनुस्मृतीमध्ये, मनुवाद्यांमध्ये किंवा RSS मध्ये जर हिंमत असेल, जर यांच्यामध्ये शक्ती असती, यांच्याकडे मानवतावादाचं, मानवी कल्याणाचं, संपूर्ण सजीव सृष्टीचं कल्याण साधण्याचं तत्वज्ञान असतं, तर आमच्या देशामध्ये आणि जगामध्ये रक्तरंजित क्रांत्या कधीच घडल्या नसत्या. आणि ह्या रक्तरंजित क्रांत्या मग ते जागतिक महायुद्ध असतील, दोन देशामधले युद्ध असतील, दोन देशामधला संघर्ष असेल ज्याच्यामधून रक्ताचे पाट वाहिले, अशा रक्तरंजित क्रांत्या या कूटनीतीच्या तत्वज्ञानामध्ये जर शक्ती असती तर ह्या रक्तरंजित क्रांत्या कधीच घडल्या नसत्या. हे माझं ओपन चॅलेंज आहे. आणि यांच्यामध्ये ती शक्ती नाही, ती शक्ती आहे भारताच्या संविधानामध्ये, ज्याला आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लेखन करून निर्मिती केली आहे. अशा या जनसुरक्षा कायद्याचा विरोध आपल्याला रस्त्यावर उतरून करावा लागणार आहे. संविधानाच्या माध्यमातून सर्व काही आम्हाला काही करायची गरजच नव्हती. फक्त 100% देश या भारताच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित या भारताच्या संविधानावरती देश चालविण्यासाठी या सरकारला, केंद्र आणि राज्य सरकारला भाग पाडण्याचं फक्त आम्हाला काम करायचं आहे. तुम्ही फक्त या भारताच्या संविधानाच्या गाईडलाईनवर, मार्गदर्शक तत्वावरती तुम्ही देश चालवा, राज्यकारभार करा, राज्याचा राज्यकारभार करा. हे करण्यासाठीच फक्त भाग पाडण्यासाठी आम्हाला जनतेला रस्त्यावर उतरावं लागलं होतं, परंतु आम्ही ते करू शकलो नाही, म्हणून यांची मिजास वाढली. बाकी काही करायची गरज राहिली नसती, परंतु आज ती वेळ आली. याच भारताच्या संविधानाच्या माध्यमातून यांना राज्यकारभार करण्यासाठी भाग पाडण्याची वेळ आज जनतेमध्ये निर्माण झाली पाहिजे आणि ती झालीच. या जनसुरक्षा कायद्याच्या माध्यमातून ती झाल्याशिवाय राहणार नाही, जर झाली नसेल तर. कारण जेव्हा या जनसुरक्षा कायद्याची अंमलबजावणी होण्याच्या अगोदर, राज्यपालाची मंजुरी मिळण्याच्या अगोदर याच्या विरोधामध्ये जेवढी जनजागृती आम्ही रस्त्यावर उतरून करू तेवढा या कायद्याला विरोध होईल. हालाकी कायदा बनवणं तुमच्या हातात, अंमलबजावणी करणं तुमच्या हातात, विधानमंडळ तुमच्या ताब्यात. कारण एक तर या देशामधून 2014 पासून लोकशाही देशातून संपलेली आहे, राज्यातून संपलेली आहे. आमच्या मताचा अधिकार आम्हाला मिळत नाही, आमच्या मताचा अधिकार या EVM न हिरावून घेतलेला आहे. आणि अशा अनेक कारणांमुळे आज आमचा देश लोकशाहीपासून, संविधानापासून, मूलभूत हक्कापासून वंचित झालेला आहे. आणि त्याचं सर्व श्रेय या मनुवादी, RSS वादी आणि या मोदी, शहा, मोहन भागवत या संपूर्ण मनुवाद्यांच्या कार्यप्रणालीला जाते. आणि त्याचाच आज ते एक प्रकारे संपूर्ण देश गिळंकृत करण्याच्या मार्गावर आहेत. आणि या सगळ्या प्रक्रियेला, या सगळ्या प्रकारच्या प्रक्रियेला या जनतेने, या भारतीय जनतेने, महाराष्ट्र जनतेने उठाव करणं भाग आहे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि शेवटी एक सांगतो की या महाराष्ट्र शासनाने जनसुरक्षा हा कायदा निर्माण केलेला जो आहे तो विधान परिषदेमध्ये पारित हो किंवा न हो, त्यावरती राज्यपालाची सही हो वा ना हो याची वाट न पाहता आम्हाला या जनसुरक्षा कायद्याच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर होणारा हा घाव, हा घाला आम्ही विरोध करून, प्रसंगी जेलभरो आंदोलन करून आम्हाला याचा विरोध करणं भाग आहे, याशिवाय दुसरा पर्याय नाही. आणि त्यासाठीच या संपूर्ण व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्रातील 13.5 कोटी जनतेच्या हृदयाशी, सत्सत विवेक बुद्धीशी संवाद साधून या ठिकाणी मी आपल्याला आवाहन करतो आणि थांबतो. जय संविधान, जय भारत, धन्यवाद, जय भीम, नमस्कार सर.